नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण मराठा समाजाचं कुणबीकरण या विषयावर भाष्य करणार आहोत. मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे. सर्व राजकीय पक्ष तयार आहे, सत्ताधारी तयार आहेत, विरोधक तयार आहेत. ओबीसींचं म्हणणं आहे, अनुसूचित जाती जमातींचं म्हणणं आहे आणि मराठ्याची तर मागणीच आहे. मात्र खरी अडचण ही होते की आरक्षण कोणतं द्यायचं. ओबीसीचे नेते, राजकीय पक्ष म्हणतात की आमच्या आरक्षणाला धक्का न लावता त्यांना आरक्षण द्या, आणि हे आरक्षण न्यायालयात टिकत नाही. कारण न्यायालयाला न्यायालयानं स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की पन्नास टक्केच्या वर आरक्षण मर्यादा असू नये. असे अनेक निवाडे त्या ठिकाणी आलेले आहेत. उदाहरणार्थ आत्ता मागच्या आठवड्यातला बिहारच्या पटना उच्च न्यायालयाचा निकाल आहे की पन्नास टक्केपेक्षा जास्तीचं आरक्षण असल्यानं ते रद्द करण्यात आलं. <clears throat> तामिळनाडूमध्ये सुद्धा वनियार समाजाचा अशाच प्रकारचा प्रश्न निर्माण झाला, जास्तीचं आरक्षण दिल्यामुळे ते रद्द करण्यात आलं. <clears throat> मध्य प्रदेशच्या जबलपूर न्यायालयानं सुद्धा जास्तीचं आरक्षण असल्यामुळं, पन्नास टक्केच्या वरील असल्यामुळं ते रद्द केलं. ओबीसीच्या राजकीय आरक्षणासाठी सुद्धा महाराष्ट्रासारखं महाराष्ट्रातल्या राज्यामध्ये सुद्धा असाच निर्णय या ठिकाणी विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन या प्रकरणामध्ये उच्च न्यायालयानं आला आणि सर्वोच्च न्यायालयानं ट्रिपल ट्रिपल टेस्ट टाकून दिली. घटनातज्ञ उल्हास बापटसुद्धा हे सांगतात की आरक्षण देताना तीन कसोट्या असल्या पाहिजे, स्वतंत्र आयोग असला पाहिजे, एम्पेरिकल डेटा असला पाहिजे आणि ते पन्नास टक्केच्या वर असू नये. म्हणजे प्रत्येकजण पन्नास टक्केच्या आत असं सांगतोय. आणि मराठा समाज मा आणि राज्य सरकारनं प्रयोगसुद्धा केले. दोन हजार चौदाला दिलं ते न्यायालय उच्च न्यायालयात स्थगित झालं. दोन हजार अठराला दिलं ते उच्च न्यायालयात टिकलं, मात्र सर्वोच्च न्यायालयानं ते रद्द केलं. आणि आता परत एकदा दहा टक्के आरक्षण देण्या देण्याचा घाट सरकारनं घातलेला आहे, ते दिलेलं आहे. आणि त्यामुळंच मराठ्यांचं ई डब्ल्यू एस आरक्षण राज्य पातळीवर बंद झालेलं आहे. म्हणजे ते वरचं टिकेल किती दिवस माहीत नाही, परंतु आहे ते मात्र सरकारनं बंद केलेलं आहे, कारण हे सामाजिक आरक्षण आहे. त्यामुळं या सर्व गोष्टीवर रामबाण उपाय एकच आहे, ते म्हणजे मराठा समाजाचं कुणबीकरण करणं, म्हणजे कुणबीचे दाखली क देणं. कुणबीकरण म्हणजे काही वेगळा अर्थ घेण्याची आवश्यकता नाही. तर अनेक राज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण आहे आणि ते कशात आहे? ओबीसीतूनच आहे. बरं, अनेक राज्याचं जाऊ द्या, महाराष्ट्रातही मराठा समाजाला आरक्षण आहे, ओबीसीतूनच आहे. उदाहरणार्थ मा विदर्भातील कुणबी, उत्तर महाराष्ट्रातील कुणबी समाज, कोकणातील कुणबी समाज, पश्चिम महाराष्ट्रातला कुणबी समाज आणि मराठवाड्यात आत्ता जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या निमित्तानं शिंदे समितीच्या माध्यमातून मिळालेले कुणबी दाखले. आता हे सगळं जर यामध्ये इथंच येऊन ठेपत असेल तर मग अडचण काय आहे? बरं, आक्षेप घेणाऱ्यांना असं म्हणणं आहे की मराठा समाज हा प्रगत आहे, मराठा समाजाचे शैक्षणिक संस्था आहेत, साखर कारखाने आहेत, ते आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत. अहो, हे म्हणजे सगळं सर्वस्व नाही हो, ते त्यांच्या सोयी झाल्यात, फक्त त्यांच्या दहा पिढ्यांच्या सोयी झाल्यात.
कुठल्याही कुठलाही संस्थाचालक फुकटमध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्याला नोकरी देत नाही, फुकटमध्ये त्याचं शिक्षण करत नाही. मेडिकलच्या एका एका जागेला किती खर्च येतो डोनेशनचा आपल्याला अवगत आहे. म्हणजे हे सगळं थोतांड निर्माण केलं जात आहे, उगा आपलं कपोलकल्पित स्टोऱ्या रचल्या जात आहेत आणि मराठा समाज कसा प्रगत आहे, कसा शासनकर्ता आहे, कसा अन्यायकारी आहे आणि किती दादागिरी करतोय, किती झुंडशाही असं वेळोवेळी भासवण्याचा प्रयत्न आहे. मुळात असा कुठलाही प्रकार नाही. साधा सरळ आणि सोपा मार्ग आहे. त्र्याऐंशी स्वातंत्र्यापूर्वीसुद्धा मराठा आरक्षण होता. अठराशे चौऱ्याऐंशीच्या डॉक्युमेंट्समध्ये सुद्धा तेच आहे, एकोणीसशे नऊच्या गॅजेटमध्ये सुद्धा तेच आहे. प्रत्येक ठिकाणी मराठा हा कुणबीच आहे. आणि मंडल आयोगानं जे आरक्षण दिलेलं आहे तर ते जात आधारित आहे. सगळं सगळ्यात महत्त्वाची बाब लक्षात घ्या, ती जात आधारित आहे. म्हणजे नावी समाज त्याचं काम करतो म्हणून तो आरक्षणात आहे. त्याचं मागासले पण तपासलं का? तर नाही समा नाही तपासलं. कुंभार समाज असेल, लोहार समाज असेल, सुतार समाज असेल, तेली समाज असेल, धनगर समाज असेल, अशा वेगवेगळ्या जाती ज्या आहेत तर ह्यांच्या जातीच्या व्यवसायावरून आरक्षण दिलेलं आहे. मग मराठ्यांची जात कोणती हे सा सांगायला कुठल्या ज्योतिषाची आवश्यकता नाही. तर मराठा हा शेतीच करतो आणि विदर्भात शेती करतो म्हणून कुणब्याला आरक्षण आहे. मराठ्यात मराठवाड्यात किंवा उर्वरित महाराष्ट्रात म्हणजे जे आरक्षणात गेलेले आहेत ते सोडून उर्वरित महाराष्ट्रात जर शेतीच करत असेल तर यांना आरक्षण द्यायला अडचण काय, कुठं नेमकी अडचण काय? तर ही फक्त मराठा आरक्षण अडकलेलं आहे, राजकीय इच्छाशक्ती दडलेलं आहे, राजकीय इच्छाशक्ती. म आणि मराठाला आरक्षण दिलं तर दंगली होतील आणि काहीतरी असं वेगळं होईल अशा प्रकारचा भास निर्माण केला जातो आहे. आणि मराठा समाजाला आरक्षण त्या प्रत्येकजणच ओरडत आहे, मात्र कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता. आणि असं म्हणणं म्हणजे मराठा आरक्षण देऊ नका असंच म्हणणं आहे. मराठ्यांना आरक्षण द्या पण वरचं असं जे म्हणायचं आहे तर ते सरळ सरळ त्यांना एकच म्हणायचं की मराठ्याला देऊ नका, फक्त त्यांना असा वेगळा शब्द वेगळ्या अँगलनं ते घेऊन जात आहेत. मुळात <clears throat> ओबीसी आरक्षण जाती आधारित आहे आणि त्यामुळं इतर इतर जातींना जे आरक्षण दिलेलं आहे तेच द्यावं. बरं, आपण हे गृहीत धरू की एकोणीसशे सदुसष्टला जे एकशे ऐंशी जाती मागास ठरवल्या त्यामध्ये त्र्याऐंशी क्रमांकावर कुणबी आहे, यांचं सामाजिक आणि शैक्षणिक मागासले पण तपासलं का हो? नाही तपासलं. यांचं कोणतं शास्त्रीय सर्वेक्षण केलं का? नाही नाही केलं. यांचा कोणता एम्पेरिकल डाटा गोळा केला का? नाही केला. म्हणजे अद्यापही कुणाचा काहीही गोळा केलेला नाही. जिथं त्या ज्या तीनशे साडेतीनशे जाती त्या ओबीसी प्रवर्गात आहेत त्या असंच आरक्षण त्या ठिकाणी घेत आहेत आणि मराठा समाजाला तर तो आरक्षण दिलेलं आहे. हाच आरक्षण हाच आधार घेऊन म्हणजे एक जून दोन हजार चार रोजी खत्री कमिशनच्या अहवालानुसार तत्सम जात म्हणून कुणबीची त कुणबीची तत्सम जात म्हणून मराठा कुणबी आणि कुणबी मराठा त्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. त्यामुळं जरांगे पाटील हीच मागणी करत असतील तर वेगळं काय? आणि ही मागणी होत असेल तर जातीवाद आला कुठं? जरांगे पाटलांनी भुजबळ सोडून कोणावरही टीका केली नाही. भुजबळांवरही यासाठी केली की त्यांनी स्वतःहून खाजून घेतलेलं आहे, त्यामुळे त्यांच्यावर टीका झालेली आहे. अन्यथा कुठल्याही नेत्यावर टीका केलेली नाही, ओबीसीच्या कुठल्याही नेत्यावर टीका केली नाही. त्यामुळं आणि जरांगे पाटलांनी एकाही जातीबद्दल अपशब्द वापरले नाही. आता पहा तुम्ही ते हाके काय म्हणताय, तू शेंडगे काय म्हणताय, भुजबळ काय म्हणताय, तर मराठ्यांना म्हणजे यांच्या व्यासपीठावरून मराठ्यांना माजुरडे असं संबोधण्यात आलं, यांच्याच व्यासपीठावरून मराठ्यांना अतिशय खालच्या लेवलवर टीका होत आहे. ते या ठिकाणी जातीवादी आहेत, माजुरडे आहेत, सत्तांध आहेत, काय काय नाना नाही नाही त्या उपमा त्या ठिकाणी दिलेल्या आहे. आणि त्यामुळं असं कुठलंही वेगळं भासवण्याची गरज नाही. दोन हजार तीनच्या खत्री आयोगाच्या अहवालाच्या आधारातसुद्धा कुणबीची तत्सम जात म्हणून मराठा कुणबी आणि कुणबी मराठा यांचा समावेश ओबीसी प्रवर्गामध्ये एक जून दोन हजार चार रोजी म्हणजे जवळजवळ वीस वर्षाखाली त्या ठिकाणी करण्यात आला आहे. आणि या शासन निर्णयानं मात्र मराठ्यांना वगळलं. मराठा कुणबी घेतला, कुणबी मराठा घेतला, परंतु मराठा वगळला. ते का वळ वगळण्यात आला या याचा अभ्यास करायचा आणि ती चूक दुरुस्त करायची. साधं सरळ आणि सोपं उत्तर आता या ठिकाणी आहे. फक्त गलबाला निर्माण केला जातो की यांना भेटत नाही, त्यांना भेटत नाही. होईल ना, रोहिणी आयोग आलेलाच आहे, त्याची वर्गवारी होणारच आहे. मराठ्यांना ती सुद्धा वर्गवारी होईलच ना. जे बारा बलुतेदार आहेत त्यांच्या रांगेत मराठ्याला बसवणारच नाहीत ना. जे प्रचंड पिछडे आहेत त्यांना वेगळं आरक्षण त्या ठिकाणी द्यावंच लागेल. आणि अशा प्रकारचं आरक्षण आता ही फक्त काय आहे, मराठा हा ऑलरेडी स्वातंत्र्यापूर्वी आरक्षणात होता. सदुसष्टला ओबीसी यादी जाहीर झाली, त्याच्यामध्ये सुद्धा त्र्याऐंशी क्रमांकावर कुणबी आहेच. आता फक्त एक जून दोन हजार चारच्या शासन निर्णयात सुधारणा करायची आहे आणि जरांगे पाटील हेच आरक्षण मागत आहे. आणि समोरून फक्त प्रचंड भडीमार होत आहे, राज्यघटनेचं तत्त्वज्ञान सांगितलं जात आहे, समोरून काय तिचा गाभा समजून सांगितलं जात आहे, राज्यघटनेतून काय कोणावर अन्याय झाला हे सांग, हे सगळं झालं, हे हे काय होतं ते जे काय व्हायचं ते झालंय, परंतु आज वास्तव काय आहे हे स्वीकारायला ते तयारच नाही. फक्त एक भ्रम निर्माण करायचा आणि त्या भ्रमामध्ये म्हणजे लोकांना त्यामध्येच हे करायचं. म्हणजे शेंबडात माशी असते बघा, ती तिथंच घुटमळते. अशा प्रकारचं मराठा समाजाला या ठिकाणी इतर मिळून हे ते त्याच ठिकाणी फक्त थांबायला लावत आहेत, त्यांना बाहेर पडू देत नाहीत किंवा ते जे पाहिजे ते देत नाहीत. फक्त एक भ्रम निर्माण केला जातो. मराठा आणि कुणबी एकच आहेत असे अनेक ग्रंथामध्ये, याच्या अनेक कागदपत्रामध्ये, अनेक न्यायनिवाड्यामध्ये त्याचे दाखले किंवा संदर्भ त्या ठिकाणी आहेत. ब्रिटिशकालीन राजवटीमध्ये अनेक कागदपत्र मराठा आणि कुणबी एकच आहेत हे स्पष्टपणे सांगतात. म्हैसूर स्टेट असेल, निजाम स्टेट असेल, तेलंगणा असेल, कर्नाटक राज्याच्या गॅजेट्स असतील, या प्रत्येकामध्ये मराठा आणि कुणबी एकच असल्याचं नमूद केलेलं आहे. बॉम्बे गॅजेट असेल, सातारा संस्थान असेल, औंध संस्थान असेल, अनेक देवस्थान असेल, जसं की त्र्यंबकेश्वर आहे, राक्षस भुवन आहे, अशा ठिकाणी मराठा आणि कुणबी एकच असलेल्या हजारो नव्हे लाखो नोंदी सापडलेल्या आहेत. परंतु हा पुरावा म्हणून मान्यच करायला तयार नाही. बरं, न्यायालयात टिकतंय काय पुरावा? मग आता पुरावाच मान्य करायला तयार नसतील तुम्हाला, फक्त एकच म्हणायचं की आम्ही सामासा सामाजिक मागास आहोत असं इतरांनी म्हणायचं आणि मराठा फक्त प्रगत आहे, आणि वरून म्हणायचं की मराठा जर प्रगत असेल तर मागास कोण? हा युक्तिवादाचा भाग आहे. आणि आपल्याला एक माहीत आहे की बाजारामध्ये बोलणाऱ्याचे हुलगे विकतात, मात्र न बोलणाऱ्याच्या चांगल्या वस्तू विकले विकल्या जात नाहीत. आणि मराठा समाजाचं दुर्दैव हेच आहे की जरांगे पाटील सोडून कुठलाही मोठा नेता, जरांगे पाटील आता एक मोठे नेते झालेले आहेत, मोठ्या लेवलचं नेतृत्व समाजातून ते तयार झालेलं आहे, परंतु कुठलेही मोठे लोक त्याविषयी बोलत नाहीत. जे संवैधानिक पदावर आमदार खासदार आहेत ते बोलत नाहीत. आणि काहींनी बोलण्याचं दाखवलं, पत्र काढल्याचं दाखवलं, तर हे फक्त एक सहानुभूती घेण्याचा प्रयत्न आहे. त्यांनासुद्धा फारसं गांभीर्य याविषयी नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये आघाडीचा, उद्धव साहेबांच्या सेनेचा आणि पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचा प्रचंड फायदा झाला, परंतु ते मूग गिळून गप्पा आहेत. त्यांनी तोंडावर आता चिकटपट्टी चिटकवलेली आहे या विषयावर आणि ते या विषयावर बोलायला तयार नाही. त्यामुळं आपल्याला सरळ सरळ हा आपला एकमेव राजमार्ग आहे की मराठा समाजाचं ओबीसीकरण करणं, मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण देणं. तर ब्रिटिशकालीन अनेक न्यायालयाचे निवाडेसुद्धा आहेत. एकोणीसशे एकवीसमध्ये तर अशा प्रकारचं स्पष्ट जजमेंट आहे की मराठा आणि कुणबी, तिथं कुळंबी असा उल्लेख आहे, तर कुणबी हा एकच आहे अशा प्रकारचं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. मंडल आयोगानं सुद्धा काय म्हटलेलं आहे की शेतकरी आणि ओबीसी, म्हणजे मंडल आयोगानं असं म्हटलं की शेतकरी जाती ह्या ओबीसी आहेत. आणि ही जी समोरची मंडळी ओरडते आहे मंडल आयोग मंडल आयोग मंडल आयोग, मग मंडल आयोग ह्याच म्हणतो ना शेतकरी हा ओबीसी आहे, मग मराठा हा शेतकरीच आहे, मग मराठा हा ओबीसीच झाला ना. म्हणजे मानायला तयार नाही, फक्त सोयीचा अर्थ घ्यायचा आणि इतरांना फक्त बाजूला लुटून द्यायचं. गाडी फुल झाली गाडी फुल झाली म्हणायचं, गाडीवर सीटवर मस्त मजेशीर आरामशीर बसायचं आणि आतून दरवाजा लॉक करायचा आणि बाहेरच्यांना फक्त ते बाहेरचे रोडवर वाट बघत बसलेत त्याला बाय बाय करायचं आणि गाडी फुल झाली म्हणायची, गाडीमध्ये रिकामीच आहे. म्हणजे हे चुकीचं आहे. गाडीवरती झोपलेले आहेत, गाडीवर पाय गाडीमध्ये ते पाय पसरून बसलेले आहेत, परंतु मराठा समाजाला त्या गाडीत आरक्षणाच्या गाडीत घ्यायला हे तयार नाही. बरं, आता मग न्यायालयीन जजमेंट पाहिले आपण, संस्थान पाहिले, स्वातंत्र्यकालीन पुरावे पाहिले, आपण काही कमिट्या पाहू. राणे समितीनं अभ्यास केला आहे, गायकवाड समितीनं अभ्यास केला आहे मराठा समाजाचा, आणि शुक्रे आयोगानं सुद्धा मराठा समाजाचा आयोग केला आहे आणि त्यांनी सुद्धा हेच म्हटलेलं आहे की मराठा हा मराठा आणि कुणबी एकच आहेत अशा प्रकारचा एक निष्कर्ष त्या ठिकाणी काढलेला आहे आणि इम्पेरिकल डेटा गोळा केलेला आहे. इतरांचा कोणाचाही इम्पेरिकल डेटा नाही. ओबीसी समाजाचं राजकीय आरक्षण एकाच कारणामुळे गेलं की इम्पेरिकल डेटा नाही आणि ह्या आरक्षणाला सुद्धा, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला सुद्धा धोका निर्माण झालेला आहे, कारण इम्पेरिकल डेटा नाही. बट मराठा समाजाचं नाणं कणकणीत आहे. शुक्रे आयोगानं प्रचंड असा आहे इम्पेरिकल डेटा त्या ठिकाणी गोळा केलेला आहे. आणि कळीचा मुद्दा हाच येतो की इंदिरा साहनी प्रकरण पुन्हा पन्नास टक्केचे आरक्षण मर्यादा असावी. तर म्हणजे वेगवेगळे आयोग असोत, बापट म्हणजे हे जे आयोगाने आयोगानं असं ठरवलं आहे, बघा तुम्हाला मी कम किमान चार आयोगाची उदाहरणं देऊ शकतो. खत्री आयोग असेल, बापट आयोग असेल, सराफ आयोग असेल आणि न्यायमूर्ती एम जी गायकवाड असेल. या चारही आयोगामध्ये मराठा हा कुणबीच आहे असं स्पष्ट म्हटलेलं आहे. म्हणजे किती साधं सिंपल प्रश्न आहे. हे आयोगाला बोलतात, हे न्यायालयाला म्हणतात, हे घटनेला बोलतात. म्हणजे हे सगळं असताना, अनुकूल असताना फक्त मराठा आरक्षण एकाच गोष्टीवर अडलेलं आहे आणि ती गोष्ट म्हणजे राजकीय इच्छाशक्ती नाही. आता सरळ सरळ आहे ना, जर असे आयोग असतील जे मराठा आणि कुणबी एकच म्हणत म्हणत असतील, न्यायमूर्ती एम जी गायकवाड आयोगानं आपल्या अहवालातलं एक स्वतंत्र प्रकरण, एक चॅप्टरच मराठा आणि कुणबी एकच आहे त्याच्यावर लिहिलेलं आहे. दुर्दैव हे आहे की राज्य सरकारनं त्याची मांडणीच सुप्रीम कोर्टामध्ये केली नाही, त्याचा संदर्भ तो चॅप्टरच पुढं आणला नाही. इतर गोष्टी मांडल्या परंतु मराठा आणि कुणबी एक आहेत हा चॅप्टर पुढं आणलाच नाही. आणि मग हे जर असेल तर हे कुठंतरी समोर आणलं पाहिजे आणि कुठंतरी पुढच्यांना दाखवलं पाहिजे. राज्यकर्त्यांचं समा राज्यकर्त्यांनी काय जे कोणते ओबीसी नेते आहेत त्यांचं समाधान केलं पाहिजे. ज्यांना कोणाला विधानसभा पाहिजे, विधान परिषदा पाहिजेत, राज्यसभा पाहिजेत, मंत्रिपद पाहिजे ते दिले पाहिजे. परंतु मराठा समाजाला, गरीब मराठ्यांना मात्र न्याय दिला पाहिजे. अन्यथा या अन्यथा विधानसभा जवळ जवळच आहेत, घोडा मैदान दूर नाही.